मित्रांनो नमस्कार. आपण केलेलं आपल्या फार्ममध्ये गोबा. तर गोबा याच्यासाठी केलेला आहे, तर आपल्या फार्ममध्ये पिसवांचा प्रॉब्लेम जास्त होत होता, कारण की खाली जागा मातीची असल्यामुळे पिसवा जास्त होत होत्या. तर आपण गोबा केलेला आहे. तर बघा, तर ह्या आपल्या <clears throat> पूर्ण गोब्याला एक पंचवीस हजार रुपये खर्च आलेला आहे. एक सरा सगळ्यात कमीत कमी खर्चामध्ये आपण हा गोबा बनवलेला आहे. पंचवीस हजार म्हणजे कसा, तर आपल्याला याच्यात वाळूच्या ट्रिपा लागलेल्या आहेत दोन. वाळूची ट्रिप बसलेली आपल्याला एक ट्रिप तीन हजारला, दोन ट्रिपाच्या तर सहा हजार, खडीची तीन हजार रुपये ट्रिप म्हणजे नऊ हजार रुपये खडी आणि वाळूमध्ये गेले. आणि सिमेंट लागलेलं आपल्याला एक अठ्ठावीस गोण्या, तर त्याच्यामध्ये आपले <clears throat> अठ्ठावीस गोण्यामध्ये तर आपले नऊ हजार रुपये गेले, ते गेले म्हणजे नऊ ते नऊ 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 अठरा हजार. आणि मिस्त्रीला आपण एक सात हजार रुपये याच्यामध्ये दिलेले आहे, कारण की वाळू जास्त लांब दुरून आणायची होती, त्याच्यामुळे त्यांना थोडंसं जास्त खर्च आपला केलेला आहे. तर अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस हजार रुपये आपल्याला याच्यात पूर्णपणे असं खर्च लागले. पंचवीस हजारामध्ये आपला पूर्ण गोबा तयार झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता, एक आपण अर्धा स्लूप इथं काढलेला आहे, कारण की तिकडून पावसाचं पाणी आलं तर इथं थांबलं पाहिजे, इकडून इथून वरती पाणी गेलं नाही पाहिजे. तर इथून एवढा भाग पावसाळ्यामध्ये कोरडा राहू शकतो, कारण की इकडं पाणी आलं तर इथपर्यंत येईल आणि इकडलं आलं तर इथपर्यंत येईल. आणि शेळ्या जरी मुतल्या तर इथं तिकडलं पाणी इथं आलं पाहिजे या नालीत, आणि इकडलं सुद्धा या नालीत आलं पाहिजे, इकडलं इकडं आणि इकडलं इकडं नाही गेलं पाहिजे. तर असं आपण याचं नियोजन केलेलं आहे. तर ढाळ वगैरे एकदम व्यवस्थित आपला बघा, एकदम प्रॉपर असा व्यवस्थित काम झालेलं आहे. तर आपल्या शाळा एक चार पाच दिवसापासून आपण इकडे सोडलेल्या आहेत. आपल्या जुन्या गावाने होत्या टाकीच्या, त्या टाकल्या त्यांच्यासाठी. तर मला तर वाटतं शेडमध्ये गोबा करायला पाहिजे, कारण की पिसवाचा त्याचा प्रॉब्लेम जास्त आपल्याला होणार नाही. बघा शेळ्या, ही शेळी बघा किती जबरदस्त शेळी आहे. तर आपल्या शेळ्या ज्या आहेत त्या आता एक दोन दिवसात जाणार आहे. आपण सेल केलेलं आहे. तर आपल्या रक्कम आपण मागच्या व्हिडिओमध्ये कमेंट आल्या होत्या की शेळ्या कशा विकल्या, तर आपण आपल्या शेळ्या या नऊ दहा शेळ्या विकलेल्या आहे. तर दहा शेळ्या साडेतीन लाखामध्ये दिलेल्या आहे. साडेतीन लाखामध्ये दहा शेळ्या, तर त्याच्यात काही खाली काही गाभण काही वेलेल्या अशा शेळ्या आहे. तर एक त्याच्यापासून पण आपल्या चांगली किंमत आली आणि काही घरी पण राहिलेलं आहे. ती एक छोटी फिमेल, इकडं एक दोन फिमेल, अशा बऱ्याचशा फिमेल आपल्या घरी पण राहिल्या, विक्री पण झाली. तिकडं पिल्लं, याच्यात एक पिल्लू आपण घरी आहे, चार पिल्लं दिलेले आहे. तर पूर्ण आपलं हे चार पिल्लं आणि दहा शेळ्या पस्तीस हजार रुपयामध्ये विक्री करण्यात आलेली आहे. तरी आपण शेळ्या म्हणजे बंद नाही करत आहोत, तर फक्त विक्री झाली तर विकून टाकायच्या, परत दुसऱ्या वाढतच राहतात आणि खरेदी करायच्या तर घेतल्या पण जातात. असं शेळीपालनाचं असं नियोजन आपण केलेलं आहे. हे बघा पिल्लं किती व्यवस्थित चारा टाकला आहे त्यांना खाली. हे बघा पिल्लू, एक महिनासुद्धा नाही झाला आहे पिल्लाला, एवढे जबरदस्त पिल्लं आहे. वीस पंचवीस दिवस झाले असेल. चारा पण आता खायला लागले एक दोन दिवसापासून. आणि कोबा एक कंपार्टमेंट आपण बिना कोब्या सोडलेलं आहे, कारण की ज्या शेळ्याला तिकडे प्रॉब्लेम झाला त्यांना याच्यामध्ये सोडायचं या कंपार्टमेंटमध्ये तिकडं. आणि इथं पण करणार आहोत मटेरियल भरून घेतल्यानंतर. आणि इकडं आपल्या मेंढ्या काही चालल्या तिकडं, काही इथं थांबलेल्या आहे. मेंढ्याचं काम आपल्याला एक नंबर वाटलं. बघा त्यांना भूक लागली, त्या गेल्या तिकडं गावानीपाशी. ज्यांना काही खायचं नाही ते इथं आहे. शेळ्या एक ही सगळ्या क कप्प्यामध्ये सगळ्या लांब लांब बसलेल्या आहेत, काही तिकडं काही अशा पांगून पांगून. तर मेंढ्यांचं काम एक चांगलं आहे, आपण मेंढ्या पण वाढवणार आहोत. तशा आपल्याकडं आपण आता वीस एक मेंढ्या तयार केल्या. याच्यामध्ये नारी सुवर्णाच्या पण आहे आणि कर्नाटकच्या पण आहे. ही बघा, ही नारी सुवर्णाची फिमेल पांढरी, ती आता प्रेग्नेंट आहे. ती आता एक थोड्याच दिवसात पिल्लू देईल. ती चार पाच महिन्याची गाभण असेल, पंधरा दिवसामध्ये व्यायला पाहिजे. ही बघा कर्नाटकच्या या दोन, त्यांचं नाव माझ्या लक्षात नाही आहे. ही पण गाभणी चालली तिच्या मागं ती. बघा एक गेली, सगळ्या तिच्या मागं चालल्या, एका मागे एक, एका मागे एक, इथे एक पण थांबत नाही. बघा पूर्ण गेल्या, इथं उभ्या होत्या सगळ्या, सगळ्या तिकडे गेल्या. आता तिथे जाऊन एकाच ठिकाणी थांबतील कुठेतरी. मारा मारा नाही, काहीच नाही. तरी शेळीपालनामध्ये असं आहे, किंमत आली की आपण ॲनिमल ठेवायला नाही पाहिजे, म्हणजे तोच आपला प आपल्याला प्रॉफिट तेच असतं. कारण की आपण आता शेळ्या विकल्या, बरेच जण म्हणतील की शेळ्या कावर विकल्या, ठेवायच्या होत्या, तर तसं नाही आहे. तर आपल्या शेळ्या वाढतच वाढतच राहतात, तर त्याच्यापासून आपल्याला पैसा पण मिळायला पाहिजे, त्याच्यामुळं आपण ती विकल्या. कारण की त्याच्यापासून आपल्याला, कारण की सगळा उदरनिर्वाह आपलं त्याच्यावर होणार आहे, तर आपण त्याच्यापासून फायदा पण घेतला पाहिजे. ते तरी आपण त्या त्याच्यापासून एक साडेतीन लाख रुपये आपले ह्या वर्षी मिळाले आणि काही पिल्लं बरीचशी विक्री झाली. बस सहा लाख रुपये आपले ह्या वर्षात शेळ्यामधून आपल्याला मिळालेले आहे.
तरी सहा लाख म्हटलं तर त्याच्यात घरी पण ठेवल्या काही, परत आपण त्याच्यामध्ये काही खरेदी पण करू शकतो. आपल्याला खरेदी पण करायचं आहे, फुलब्लड आपण खरेदी करणार आहे. तर अशा याच्यापासून आपण इन्कम घेत आहोत. इथं बघा खोड कशानं खाल्लं, शेळ्यांनीच खाल्लं असेल. तर आपल्या फार्ममध्ये लाईट वगैरे सगळं आपण एकदम प्रॉपर केलेलं आहे. तर आपल्या व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. तर धन्यवाद, बाय बाय.